जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात 9 जनावर हद्दपारीची कारवाई. अंबडच्या उपविभागीय अधिकारी 9 जनावर केली हद्दपारीची कारवाई. घनसावंगी तालुक्यातील 2 तर अंबड तालुक्यातील 7 जण असे एकूण 9 जनावर कारवाई, ज्यात 2 शिवणगाव तालुका घनसावंगी, 2 गोंदी तालुका अंबड, 2 अंकुशनगर तालुका अंबड, 1 अंबड शहर, 1 कुरण, 1 गंधारी असा 9चा समावेश. अंबड उपविभागीय अधिकाऱ्याची दणकेबाज कारवाई. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 9 जनावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्याने गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 9 जनावर हद्दपारीची कारवाई केली आहे. दहशत निर्माण करून सार्वजनिक कायदा व सुव्यवस्थेला बाधा पोहोचल्याप्रकरणी अंबड आणि घनसावंगी तालुक्यात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या एकूण 9 जनावर जालना जिल्ह्यात हद्दपार करण्यात आले आहे. वामन मसुराव तौर, रामदास मसुराव तौर दोन्हीही राहणार शिवणगाव तालुका घनसावंगी, संदीप सुखदेव लोहकरे राहणार अंबड, गोरख बबनराव कुरणकर राहणार कुरण, अमोल पंडित राहणार अंकुशनगर, सचिन उर्फ गजानन गणपत सोळुंके, सुशील उर्फ सुयोग मधुकर सोळुंके राहणार गोंदी, विलास हरिभाऊ खेडकर राहणार गंधारी आणि केशव माधवराव वायभट राहणार अंकुशनगर तालुका अंबड असे हद्दपार करण्यात आलेल्या आरोपितांची नावे आहेत. ही माहिती उपविभागीय अधिकारी कार्यालयातून आज दिनांक 9 रोजी 10 वाजता देण्यात आली आहे.